नमस्कार मित्रांनो, चांगभलं चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, माननीय आमदार अतुल बाबा भोसले यांच्या वाढदिवसानिमित्त आज भव्य दिव्य असं मैदान वडगाव हवेली इथं पार पडलं आणि या मैदानाचा प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरलाय सम्राट आणि राजा. त्यांचा घरचा साज पाहिला आणि आज फायनलचा गुलाल घेतला. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय आनंद आहे आजचा? किती दिवसापासूनचं स्वप्न होतं की बाबा आपल्या बैलांना नाव करावं, काय सांगाल त्याबद्दल?
मैदानात ह्याच मैदानात पाच लाख रुपयाचा एक नंबर करून दिला.
हम्म
त्या रोजपासून काहीच अपेक्षा नव्हती ठेवली त्यांना, आणि आम्हाला अशी एवढी पण अपेक्षा नव्हती बा कुठं जाईन एक नंबर करायचं.
बर.
कुठं पण गाडीनं असा मार खाल्ला तर आम्ही काही नाराज झालो नाही त्याच्यावर. आम्ही व्यवस्थितच सांभाळणी ते केली त्याची. आणि कुठं लई बी असं दाट मैदानात पळिलं नाही बाबा, आज इथं मार खाल्लं आणि उद्या दुसऱ्या मैदानात पळायचं, हे पण केलं नाही. त्याला आरामात दिला. कुठं बी तिकडं बी आमच्या गावाकडं बी मैदान केलेलं.
मित्रांनो, आपण आता प्रदीप नानांच्या गोट्यावरती आहोत आणि कापूस खेडला आहोत. काय सांगाल नानांबद्दल, काय सांगाल? कारण बैलगाडी क्षेत्रामध्ये एक सपोर्टिंग रोल आपल्याला महत्वाचा असतोय, कारण आपण नवीन जागी जात असतोय, तिथली माणसं आपल्या एवढी ओळखीची नसतात, त्याबद्दल काय सांगाल?
नाही आता नानाचे नाना पण आपल्या घरी आलते, त्यांना पण एक वासरू आणले तेव्हा डायरेक्ट आपल्या घरी आलते नाना. आपल्याला पण माहीत नव्हतं नानाचे कसं आहे काय आहे. पण इकडं आल्यावरच आपल्याला कळालं नानाचा कसा स्वभाव आहे काय. नानाचा पण स्वभाव एक नंबर आहे आणि चांगले माणसं आहे.
मला वाटतं हेच वासरू आहे ते पाठीमागं बघू शकता मित्रांनो, सिकंदर नाव आहे त्याचं आणि सिकंदर वासरू छत्रपती संभाजीनगरवरनं तुम्ही दिलंय त्यांना.
हो, हा आपलंच आहे.
बर, आज एक प्रकारे दिवाळीच म्हणावं लागेल.
हो हो.
अजून मला वाटतं सकाळपासून तुम्ही जेवलाय का नाही हे पण माहित नाही मला.
नाही,
काय
मैदानात भूक पण लागत मैदानात.
हा
आता असे मैदानात असल्यावर काय भुकणी लागत आता इकडं तिकडं.
हा आणि दादा सर्व काही पूर्ण करत आहात, आपला सम्राट आणि राजा संपूर्ण इच्छा पूर्ण केलेत. लहानपणीपासून म्हणजे तुम्हाला आवड कशी निर्माण झाली, म्हणजे पहिल्यापासून नाद आहे का घरी का?
पहिल्यापासूनच बैलगाडीचा नांद होता आणि ती जी आवड होती आपल्याला त्याच्यात एक नंबर पण करून दाखवला आपण आणि अख्ख्या महाराष्ट्रात पण चर्चा झाली, चांगल्या पद्धतीनं नाव पण झालं सगळ्याकडं.
बर, म्हणजे वडिलांना वगैरे नाद होता का? हम्म बर. आणि तुमची आणि बैलाचं नातं एक वेगळं दिसतं, समन्वय दिसतो बैला आणि तुमच्यात, काय संवाद काय असतो? कारण एक प्रकारे म्हणतात मुक्या जनावराला बोलता येत नाही, परंतु तुम्ही म्हटला की त्याला काय झालं, म्हणजे तो आजारी पडला, काय झालं, मला लगेच समजतो, तो संवाद कसा असतो?
हो, तर ते लगेच आपल्याला अंदाज राहतो ना, रोजचा बैल कोणत्या कंडिशनला राहतो, कसा राहतो.
हम्म
मग आजचा समजा जेव्हा आजारी असलं तेव्हाच आपल्याला अंदाज येतो बैल कधी आजारी आहे, काय आहे, किती चारा कमी खातो, काय खाल्लं नाही यांना, काऊन पाणी पित नाही, त्याच्यावरून लगेच आपल्याला अनुभव येतो.
बर, काय आता आता दोन हजार पंचवीस ला सलग तुम्ही धमाकाच लावलाय एकावर एक, काय म्हणजे किती किती गुलाल झाले आणि काय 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 कोणती कोणती मैदान जिंकली काय सांगाल?
हो. आता बरेच मोठ्या मोठ्या मैदानात
सुरुवात झाली वडगाव पासून, त्यानंतर कसे राहिली, त्यानंतर प्रवास कसा राहिला, आता किती मैदान झाले एकूण?
वडगावपासून त्यानंतर बरेच मैदानं झाले आणि चांगल्याच मैदानात एक नंबरचेच मानकरी ठरले जास्त करून.
हा हा
चांगल्या मैदानात पण चर्चा झाली तिकडं.
हम्म अशी गाडी फोडून पण तुम्ही बैल पळवली, ती पण यश प्राप्त झालं. मला वाटतं चिमण्या आणि शेवाळे आबांचा पाखऱ्या त्या दिवशी प्रथम क्रमांकाची मानकरी ठरली.
हा, आता चिमण्या दुसऱ्या पायऱ्यातच पळतो जास्त करून, ही गाडीच पळते जास्त घरची.
हा बर.
आणि चिमण्या चिमण्या दोन्ही खांदी, कोणत्या बैलात पण पळतो तो.
चिमण्याची मला वाटतं हॅट्रिक झाली एक नंबरची.
हो हो
काय हिरे लाभलेत म्हणावं लागले एक प्रकारे काय.
हा, हिरेच भेटली आता आम्हाला कुठंतरी.
हा, आणि कशी गावकऱ्यांची काय चर्चा असते, मित्रपरिवारांची काय चर्चा असते?
तिन्ही पण सगळे आता अख्ख्या गावात.
बैल इकडे आ- आले म्हणजे ते मैदान चालू असलं अख्खा गावला बी बघतो.
हा, म्हणजे एवढं एवढं प्रेम आहे आणि
हा, पुरे चर्चा चालूच राहते तिथं.
हा, सारखं फोन ते चालू.
माणुसकी ती तुम्ही जपली आणि प्रेम झाले त्याच्यावरती, बैलांवरती.
हो,
तुमचं गाव सांगा एक्झॅक्टली कोणतं आहे? छत्रपती तळेगाव आहे.
तळेगाव, हा, तालुका फुलंब्री, जिल्हा संभाजीनगर.
तळेगाव मध्ये कुठले? बर. तरी सर्व काही मिळवून दिलंय राजानं आणि सम्राटनं. काय काय आता भवितव्य कसं पाहताय? कारण तुम्ही तर म्हटलं विकायचं नाहीये, कारण सुरुवातीला मागणी भरपूर आलेली आहे, पण एकदा मनातून इच्छा काढली तुम्ही म्हणजे ते विकायचं नाही तर नाहीच.
हो, नाही
काय सांगाल त्याबद्दल?
त्याने सांगलं आपलं मग या मैदानात आम्हाला अपेक्षा बी नव्हती बा फायनलला गाडी, पण बा आपली गाडी चांगली पळती, गटात कोणती जरी गाडी चांगली लागली आपली चर्चा होईल किंवा सेमीला चांगली गाडी लागली त्या पद्धतीनं आलतो बा आपली काहीतरी गाडी घातली तर आपली थोडीशी चर्चा आपली उजाडात येईल त्या पद्धतीनं वडगाव हवेलीच्या गेल्या मैदानात आलो. पण गेल्या मैदानात डायरेक्ट बैलांनी सुट्टा एकच नंबर केला.
आणि विशेष म्हणजे तुमचं कसं आहे, सर्व तुम्हाला कुठं बाहेर जाणे भानगड नाही, सगळं एकत्र घरीच आहे तुमचं.
नाही. हो हो
फायनलला जास्त प्रश्न नाही विचारून, फायनलला गाडी ज्यावेळेस चालवत होता त्यावेळेस काय म्हणजे काय एक कॉन्फिडन्स वेगळाच असतो तुमचा?
हो, आता बरा चांगला गाडी हर पाऊल परत पुढं पुढंच ढकलत होती. प्रत्येक गाडीला एक एक पाऊल ना मागच सरत होत्या गाड्या पुऱ्या अख्ख्या.
बर
तेव्हा चांगल्या पद्धतीनं जोश होता बा, एकच नंबर करणार गाडी आपली आता.
बर.
हा
आता वायदी संदर्भात विचारतो तुम्हाला, तुम्हाला म्हणत असतील की बैलगाडी मालक बाबा माझा बैल घाला मी तुम्हाला वायदी देतो,
हा,
हा
तरी पण काहीतरी म्हणजे असा येतात का समोर ऑफर वगैरे?
बरेच जण येते, मी त्याला चांगल्या पद्धतीनं पण सांगतो
हा बर.
हा
मला एवढी वायदी देण्यापेक्षा तुम्ही मला पन्नास एक लाख रुपये वायदी देता, पन्नास हजार तुमच्या स्वतः बैलाला खर्च करा, कोणत्या बैलात टाका, एक दोन मैदान तिसऱ्या मैदानात तो नंबरात येणारच शंभर टक्के गुलाल करणारच तो.
गुलाल करणार.
हलक्या बैलाला घेऊन गुलाल करणार, त्याच्यात धमक असली, बैलाच्या अंगात ताकद असली, कोणत्या बैलाला घेऊन पण गाडी पळू शकते.
मगाशी तुम्ही म्हणाला मैसुरी खिलार, म्हणजे तो धमक बैलात असली तर ते करून दाखवतात बैल.
हो
अं, तरी अं, आता सध्या अं, बरेच प्रेक्षकांची इच्छा आहे की बकासूर आणि आपला राजा पळावा, केव्हा प्रेक्षकांची इच्छा पूर्ण होणार?
होईन अजूक राजा आपला एवढासा अजूक बच्चाच आहे, त्या हिशोबानं आपण बकासूरमध्ये घालत नाही.
हा हा
थोडंसं थोडं मग मोठा झाला जर ते ताकद मी का तब्येत वाढली का थोडं दातमीत लावले का शंभर टक्के बकासूर सोबत पण पळताना जी कसं दिसन.
बर.
अजूक आदत येतो, त्याची एवढी अपेक्षा नव्हती आपल्याला एवढा पळण एवढं नाव करून देईन बुवा, पण त्यांना त्याच्या वयाच्या हिशोबानं लई मोठं नाव करून देणार दिला मला.
अं,
आदत असताना एवढ्या बैलांना कोणत्याच नाव नाही करेल आतापर्यंत.
अं, आता अं, दात किती दिवसानंतर लावणार आहे? म्हणजे मला वाटतंय आता सध्या एकोणीस महिन्याचा आहे तो, किती?
हा अजून सात आठ महिने दात लावित नाही तो.
सात आठ महिने दात लावत नाही, म्हणजे एक रेकॉर्ड केलाय त्यानं म्हणावं लागेल.
हो
इतक्या कमी वयामध्ये अं, सलग मैदान जिंकणारा अं, एक जबरदस्त बैल म्हणावं लागेल त्याला.
हम्म. हो हो
आदातमध्ये.
अं,
आदत मध्ये म्हणजेच लय टॉपला आहे ते आता सध्या.
अं, दादा आता बरेचसे ब- बैलगाडी मालक तुमची इच्छा असेल त्यांची म्हणजे बैल पळवायची तर अं, तर पूर्ण करणार का इच्छा त्या बैलगाडी मालक?
हा तर बऱ्याच जणांची अपेक्षा राहते ना, करू करू शंभर टक्के करू.
हा, एखाद्या सर्वसामान्यांचा बैल पळत असेल, कारण तुम्ही पण अं, तुम्ही डायरेक्ट उठून काय तुम्ही टॉपला नाही गेलात, तुम्ही पण खडतर प्रवास करून गेला.
नाही नाही आपण पण आता बरेच झटके खाल्ले याच्यात, असं नाही का आपण लगेच आजच एक नंबरात आलो हे पण नाही.
हा.
याच्या अगोदर पण आपण बऱ्याच जणाला पायऱ्याला असा त्याला बऱ्याच जणाला फोर्स करेल बुवा दे आपल्याला पायरे. याच्या अगोदर सम्राट पण पळत होता, गेल्या वर्षी एक दोन मैदान आणलं होतं इकडं, तेव्हा पण चांगल्या पद्धतीने बैल पळाला होता, पण पायरे नव्हते झाले. बऱ्याच जणाला फोन केले ते, कोण म्हणले एक दोन मैदान गुलाल करा, एक मैदान गुलालात राहिला, फायनलला राहिला कुठं तर देऊ तुम्हाला बैल.
अं, मध्यंतरीच्या काळामध्ये जरा थोडस धमकी पण झाली, अं, पण काय म्हणजे त्यातून अं, प्रत्येक गोष्टीतून काय ना काहीतरी शिकायला मिळतं.
हम्म. मिळतं मिळतं.
अं, त्यातून काय शिकलं म्हणजे काय म्हणजे
आता बरेच प्रत्येक दिवस काही ना काही कुठं तरी अनुभव भेटतच चालतं माणसाला.
आणि महत्वाचे ते.
हा
अं, दादा अं, खूप खूप शुभेच्छा तुम्हाला आणि नक्कीच क- तुम्ही चेहऱ्यावरून दिसताय फार अं, हे कंटाळलेला आहात आणि एक प्रकारे मानलं पाहिजे तुम्हाला, तरी पण तुम्ही अजून अं, तेवढाच फ्रेशनेस, म्हणजे आता उद्या सम्राट आणि राजाला पळवायचं म्हटलं तरी पण उद्या तुम्ही जाऊ शकता मैदानात.
हा हा हम्म. हो हो हो
अं, दादा अं, आता पुढचं मैदान केव्हा दिसेल आम्हाला ही जोडी कसं काय? आता सहा तारखेला मोठं मैदान आहे, तिथे पळणार आहे का ही जोडी?
पुढच्या मैदानात आता लव हो पाळणार तिथं, हीच जोडी पाळणार तिथं.
बर बर, ही जोडी पळणार आहे. अरे वा, चालतंय, धन्यवाद दादा.